नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. अठ्ठावीस जानेवारी सोळाशे सेहेचाळीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राज्याची राजमुद्रा वापरून लिहिलेले पहिले पत्र हा मराठा इतिहासातला एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या पत्राने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वतंत्र राज्याच्या स्वप्नाला अधिक दृढ आधार दिला. या पत्राद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वतंत्र राज्याची घोषणा केली असली तरी त्यांनी हे सार्वजनिक केले नव्हते. त्यांनी हे पत्र आपल्या खास विश्वासू मंडळींना लिहिले होते. या पत्रात त्यांनी भविष्यातील युद्धनीती आणि स्वराज्याची स्थापना याबद्दलचे आपले विचार व्यक्त केले होते. हे पत्र मराठा इतिहासातले एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे, कारण यातून शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि त्यांचे स्वतंत्र राज्याचे स्वप्न होते. अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्ट रोजी जन्मलेले लालालजपत राय हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक महान क्रांतिकारी होते. त्यांना पंजाब केसरी म्हणूनही ओळखले जात होते. लालाजींचा जन्म पंजाबच्या धुडके या गावी झाला. त्यांनी आर्य समाजाच्या विचारांचा प्रसार केला आणि हिंदू महासभेचे नेतृत्व केले. लालाजींनी टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांच्या सोबत मिळून बाल लाल पाल या तिडकीची स्थापना केली आणि स्वातंत्र्य चळवळीला बळकटी दिली. सायमन कमिशन विरुद्धच्या निदर्शनात ब्रिटिश पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्यामध्ये लालाजींचा मृत्यू झाला. त्यांच्या बलिदानाने स्वातंत्र्य चळवळीला एक मोठी प्रेरणा मिळाली. लालाजींचे योगदान भारतीय इतिहासात अविस्मरणीय आहे. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी आपल्याला एक प्रतिभावान भारतीय गमवावे लागले. डॉक्टर पांडुरंग वासुदेव सुखात्मे हे केवळ एक संख्याशास्त्रज्ञच नव्हते, तर ते एक महान आहार तज्ज्ञ, कृषी तज्ज्ञ आणि मानवतावादीही होते. त्यांच्या योगदानामुळे भारतातील आणि जगभरातील अन्नधान्याच्या उत्पादनात आणि वितरणात क्रांती झाली. त्यांनी विकसित केलेल्या नमुना पाहणीच्या पद्धती आजही कृषी आणि आर्थिक क्षेत्रात वापरल्या जातात. त्यांच्या सॅम्पलिंग थिअरी ऑफ सर्वेज या पुस्तकाने आंतरराष्ट्रीय ख्याती मिळवली. त्यांच्या कार्यामुळे त्यांना पद्मभूषण सारख्या प्रतिष्ठित पुरस्कार देखील मिळाला होता. डॉक्टर सुखात्म्यांनी भारतातील अन्न सुरक्षेच्या समस्या सोडवण्यासाठी मोलाचे योगदान दिले. त्यांनी भारतातील पारंपरिक आहार पद्धतींचे महत्त्व लक्षात आणून दिले आणि कुपोषणाच्या समस्येवर उपाय सुचवले. त्यांच्या सुखडी या आहाराने देशातील अनेक गरीब कुटुंबांना पौष्टिक आहार उपलब्ध करून दिला. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी बँगलोर येथे H M T watch फॅक्टरीची स्थापना झाली. ही भारतातील पहिली घड्याळ निर्मिती कंपनी होती. या घटनेने भारतातील घड्याळांच्या निर्मिती आणि वापरात एक क्रांती घडवून आणली. एच एम टी म्हणजेच हिंदुस्तान मशीन टूल्स ही कंपनी सुरुवातीला मशीन टूल्स बनवण्यासाठी प्रसिद्ध होती. प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांच्या दूरदृष्टी आणि देशात घड्याळांची निर्मिती करण्याच्या ध्येयामुळे एच एम टी ने घड्याळांचे उत्पादन सुरू केले. यामुळे भारताला परदेशी घड्याळांवरचे अवलंबित्व कमी करण्यास मदत झाली आणि देशात स्वदेशी घड्याळांची निर्मिती सुरू झाली. एच एम टी घड्याळे दशकापर्यंत भारतीय लोकांच्या हृदयात विशेष स्थान करून होते. त्यांची सोयीस्कर डिझाईन, टिकाऊपणा आणि परवडणारी किंमत यांमुळे ही घड्याळे भारतीय लोकांची आवडती बनली. लग्न, नोकरी मिळवणे किंवा कोणतेही विशेष घटना, एच एम टी घड्याळ ही त्या क्षणाची आठवण म्हणून राहिली.